विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळी आपण इंग्रजी स्पेलिंग तयार करत असतो त्यावेळी आपल्याला कोणत्या अक्षराबद्दल काय वापरायचं हे लक्षात येत नाही आणि मग आपली फसगत होते. त्यामुळं <clears throat> आज आपण इंग्रजी अक्षरलेखन करत असताना ते चार रेघीत कसं करायचं हे समजून घेत घेत कोणत्या अक्षरासाठी त्याचा उच्चार काय करायचा किंवा मराठी अक्षर त्याच्यासाठी कोणतं येतं हे पाहणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया. <clears throat> सुरुवात आपण करूया ए पासून. दुसऱ्या लिपीमध्ये ए लिहिताना मधल्या दोन रेघेमध्ये लिहायचं आहे आणि ते अशा पद्धतीनं. मग ए साठी काय वापरलं जातं तर ए साठी अ, म्हणजे एचा उच्चार अ किंवा ॲ किंवा आ किंवा ए असा केला जातो किंवा मात्रा असं त्याला म्हणूया. बघा, एचा उच्चार कशा कशासाठी केला जातो? ए, अ, ॲ, आ, ए आणि मात्रा <clears throat> या सगळ्यासाठी वापरलं जातं. आता बी, बी कशासाठी वापरलं जातं? बी लिहिताना वरच्या तीन रेघेत लिहायचं आहे अशा पद्धतीनं. बी हे ब साठी. त्यानंतर सी, सी हे क किंवा स साठी. त्यानंतर <clears throat> D, D हे वापरलं जातं ड किंवा द साठी. त्यानंतर ई, ई हे जे अक्षर आहे ते ई वापरलं जातं ए किंवा एक मात्रा याच्यासाठी. त्यानंतर एफ, एफ हे अक्षर वापरलं जातं फ साठी. जी, जी कसं लिहिलं जातंय बघा, खालच्या तीन रेघेमध्ये जी लिहिलं जातं. जी हे वापरलं जातं जास्तीत जास्त वेळा ग साठी आणि कधी कधी ज साठी.
त्यानंतर पुढचं अक्षर एच. एच हे अक्षर अक्षरासाठी ह किंवा ह साठी एच हे अक्षर वापरलं जातं. आता तशाच पद्धतीनं बाकीची काही अक्षरं देखील आपण बघूया की ती कशी लिहिली जातात. बघा, एच नंतर अक्षर येतं I. I हे अक्षर मधल्या दोन रेघेत लिहिलं जातं आणि आय साठी आय असा उच्चार केला जातो आयचा जास्तीत जास्त वेळा, किंवा ई किंवा पहिली वेलांटी लक्षात ठेवायचं आहे, पहिली वेलांटी, त्याच्यासाठी सुद्धा आय वापरलं जातं. त्यानंतर जे, जे वापरलं जातं ते ज साठी. त्यानंतर येतं के, के हे वापरलं जातं क साठी. बघा, एक एक अक्षर कशासाठी वापरलं जातं हे आपण शिकत आहोत आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण ते लक्षात घेत आहोत. माझ्याबरोबर तुम्ही लिहायचा सराव करायचा आहे. हा सराव लिहायचा तुम्ही करत गेला आणि साधारणतः 5 ते 7 वेळा हा लिहायचा सराव झाला की मग तुम्हाला कोणत्या अक्षरासाठी काय वापरलं जातं आणि ते कसं वापरायचं आहे याची एक आयडिया येऊन जाईल आणि तुमचं लेखन आणि इंग्रजी वाचन हे व्यवस्थित होण्यास मदत होईल. विद्यार्थी मित्रांनो, मी इथं 4 रेघा आखून घेतोय. बघा, का आखून घेतोय तर तुम्हाला तशी सवय लागावी. बऱ्याच वेळा <clears throat> रेघामधलं अंतर हे कमी जास्त झालेलं तुम्हाला दिसून येईल, पण तुम्ही अक्षरं ही अचूकतेनं कशी लिहायची हे पाहायचं आहे. आता के साठी आपण क किंवा क साठी आपण के वापरतो, तसं आता के नंतर एक अक्षर येतं ते म्हणजे यल. यल वरच्या 3 रेघेमध्ये आपण लिहितोय आणि अशा पद्धतीनं यल साठी आपण ल हे अक्षर किंवा ल साठी यल वापरतो. त्यानंतर यम, यम हे अक्षर कशासाठी वापरलं जातं तर म साठी.
त्यानंतर एन, एन हे अक्षर वापरलं जातं न या अक्षरासाठी. त्यानंतर अक्षर येतं ओ. ओ हे अक्षर मधल्या दोन रेघेत लिहिलंय बघा. ओ हे अक्षर कशा कशासाठी वापरलं जातं? ओ किंवा ऑ किंवा काना एक मात्रा, याच्यासाठी ओ हे अक्षर वापरलं जातं. त्यानंतर पुढचं अक्षर येतं आहे पी. मग पी हे अक्षर कोणत्या उच्चारासाठी वापरलं जातं? तर ते वापरलं जातं प या उच्चारासाठी. त्यानंतर पुढचं अक्षर आहे क्यू. बघा, पीच्या एकदम उलट क्यू लिहिलेला आहे, ते वापरलं जातं क्व या उच्चारासाठी. त्यानंतर पुढचं अक्षर आर. आर हे वापरलं जातं र साठी. तुम्हाला जर व्हिडिओचं स्पीड जादा वाटत असेल तर व्हिडिओ पॉज करायचा आणि व्यवस्थित बघायचं, लिहायचं आणि मग पुढं जायचं. त्यानंतर एस हे अक्षर येतं. एस हे अक्षर स साठी वापरलं जातं. त्यानंतर पुढचं अक्षर येतं टी. टी हे अक्षर वापरलं जातं ट साठी किंवा त तलवारीचा त साठी सुद्धा टी हे अक्षर वापरलं जातं. आता आपण आणखी काही अक्षर पाहूया. सुरुवातीला आधी रेघा आखून घेऊ.
आपण टी हे अक्षर आधी लिहिलं होतं. टी या अक्षरानंतर आपण पुढचं अक्षर लिहूया यू. यू हे अक्षर आपण कशा कशासाठी वापरतो? अ साठी वापरतो. त्यानंतर पहिला उकार, पहिला उकार, त्यानंतर उ उखळाचा म्हणजे ऱ्हस्व उ याच्यासाठी यू हे अक्षर वापरतो. त्यानंतर व्ही, व्ही हे अक्षर वापरतो. व्ही आणि डब्ल्यू दोन्ही अक्षर आपण वापरतो व किंवा व याच्यासाठी. व्ही हे जास्तीत जास्त वेळा व साठी वापरलं जातं. त्यानंतर एक्स, एक्स हे अक्षर वापरलं जातं क्ष साठी किंवा क्स, क ला स जोडल्यानंतर क्स असा उच्चार होतो, त्यासाठी एक्स वापरलं जातं. त्यानंतर पुढचं अक्षर येतं वाय. वाय हे अक्षर वापरलं जातं य साठी आणि झेड हे अक्षर वापरलं जातं झ साठी. आता आणखी काही अक्षर आहेत बघा, किंवा अक्षराचा गट आहे, तिथं एच असं लिहिलं जातं आणि ते अक्षर कोणते आहेत बघा. के एच असं ज्यावेळी लिहिलं जातं त्यावेळी के एच हे ख साठी वापरलं जातं. त्याचप्रमाणे जी एच, जी एच हे घ साठी वापरलं जातं. त्यानंतर सी एच हे वापरलं जातं च साठी. त्यानंतर सी डबल एच हे अक्षर वापरले जातात छ साठी. त्यानंतर जे एच हे अक्षर वापरले जातात झ साठी. त्यानंतर टी एच हे अक्षर वापरले जातात ठ किंवा थ साठी. त्यानंतर डी एच हे अक्षर वापरले जातात ध किंवा सॉरी ध साठीच डी एच हे अक्षर वापरलं जातं. आणखी काही गट पाहूया.
ते तुम्ही लिहून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या तुम्ही जर वहीत लिहून घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की कुठल्या अक्षरासाठी आपण काय वापरत आहोत. अगदी साध्या पद्धतीनं आपण शिकत आहोत. लिहायचं स्पीड हे खूप कमी ठेवायचं. बरोबर आपण अक्षर लिहितोय का, अचूक अक्षर लिहितोय का याच्याकडे लक्ष द्यायचं आणि त्या पद्धतीनं लिहायचं आहे. बघा, पुढचं अक्षर जे आपण घेतो आहे अक्षरगट तो आहे फ. फ साठी आपण PH फ, त्याचप्रमाणे BH, जसं DH आपण ध साठी वापरलं तसं BH हे आपण भ साठी वापरत असतो. त्याचप्रमाणे क्ष या अक्षरासाठी KSHA, spelling नीट लक्षात ठेवा, KSHA वापरायचं असतं. आणि ज्ञ या अक्षरासाठी DNYA, DNYA हा अक्षरांचा गट वापरावा लागतो. अशा पद्धतीनं आपण क ते ज्ञ कोणकोणती अक्षरं वापरली जातात हे समजावून घेतलं. आता आणखी आपल्याला 14 खडीमध्ये काही अक्षरं लिहिली जातात आणि त्यांचे उच्चार आपल्याला जमत नाहीत ते समजावून घेऊया. आपल्याला ज्यावेळी काना द्यायचा असतो त्या कान्यासाठी आपण ए वापरायचं असतं. त्यानंतर पहिली वेलांटी त्याच्यासाठी आय वापरायचं. त्यानंतर दुसरी वेलांटी त्यासाठी डबल ई वापरायचं. पहिल्या उकारासाठी यू वापरायचं आहे आणि दुसऱ्या उकारासाठी डबल ओ वापरायचा आहे.
ज्यावेळी आपण ॲ असा उच्चार करतो त्यासाठी आपण ए वापरायचा आहे आणि ए किंवा एक मात्रा याच्यासाठी आपण ई किंवा ए वापरायचा आहे. त्यानंतर दोन मात्र्यासाठी आपण ए आय हा गट वापरायचा. काना एक मात्रा, काना एक मात्रा किंवा ओ याच्यासाठी आपण ओ हे अक्षर वापरायचं आहे. काना दोन मात्रे किंवा औ याच्यासाठी आपण ए यू ही अक्षर वापरायचे आहेत. अ ज्यावेळी लिहायचं असेल त्यावेळी आपल्याला ओ किंवा ए यू असे दोन्ही गट वापरावे लागतात. एकतर ओ वापरावं लागतं किंवा ए यू वापरावं लागतं. तुम्हाला स्पेलिंग तयार करताना त्याचा अभ्यास होऊनच जाईल. आणि अनुस्वार अम, जिथं म उच्चार होतो त्यावेळी ए एम वापरायचं आणि अण असा उच्चार झाला की ए एन हा अक्षराचा गट वापरायचा आहे. आणि शेवटी येतं विसर्ग. विसर्गासाठी मात्र ए डबल एच, विसर्गासाठी ए डबल एच वापरायचं आहे. अशा पद्धतीनं आपण 14 खडीमध्ये अक्षरं कशी वापरली जातात, इंग्रजी अक्षराचं स्पेलिंग काय असतं हे समजून घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही व्यवस्थित एकदा लिहून काढा आणि त्यानंतर ते वाचत वाचत स्पेलिंग तयार करण्याचा सराव करा. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आपण इथं थांबूया.